आज दिनांक 29/6/2024 रोजी चाळीसगाव तालुक्यातील पिंपरखेड येथील प्रदीप नारायणराव भोसले वय 59 यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला कळविले की माझी जांभळ्या रंगाची बॅग, त्यामध्ये 6200 रुपये रोख, एक मोबाईल, 5 तोळ्याची सोन्याची मंगलपोत असे एकूण अंदाजे किंमत 3,50,000 रुपये असे चाळीसगाव बस स्टॅंड परिसरात हरवल्याची माहिती दिल्याने तात्काळ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी दखल घेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Suhas Awhad, police head constable Yogesh Beldar, Pankaj Patil, Ajay Patil, Nilesh Patil, Amol Bhosale, Nandkishor Mahajan, police constable Vinod Khairnar, Mohan Suryavanshi, Vijay Mahajan यांची नेमणूक करण्यात आली. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन या सर्वांनी शोध सुरू केला असता पोलीस कॉन्स्टेबल ईश्वर पाटील, गौरव पाटील यांनी दिलेल्या तांत्रिक माहितीच्या आधारे शिरसगाव तालुका चाळीसगाव येथून पोलीस पाटील शिरसगाव संदीप निकम व गणेश चव्हाण यांच्या मदतीने सदरची बॅग ही वरील पथकाने हस्तगत केल्याने सदर कारवाई ही 2 तासाच्या आत झाल्याने तक्रारदार यांनी पोलिसांचे आभार मानले. तसेच सदरचा मुद्देमाल हा तक्रारदार यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.